आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले काही महिने राज्याच्या मंत्रिमंडळात जो काय वादग्रस्त काही सुरू आहे, त्यामुळे आता राज्य मंत्रिमंडळात काही प्रमाणात फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकाच वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांची संभाव्य भेट, या सगळ्या पार्श्वभूमीवर काही मंत्र्यांना आता डच्चू मिळणार, वादग्रस्त मंत्र्यांना आता घरी जावं लागणार असं एकूण शक्यता वर्तवली जात आहे. आजच सामनामध्ये या संदर्भात बातमी आलेली आहे. खासदार संजय राऊत यांनी हा बॉम्ब टाकलेला आहे. गेले काही दिवस एकनाथ शिंदे गटाचे काही मंत्री प्रचंड वादग्रस्त ठरत आहेत. त्यामध्ये संजय शिरसाट यांच्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर आला नोटांचा, योगेश कदम यांच्या आईच्या नावावर डान्स बार असल्याचं प्रकरण बाहेर आलं आणि माणिकराव कोकाटे हे तर रोज वादग्रस्त विधाने करत आहेत, त्यामुळं त्यांनाही हे एकूण वादग्रस्त विधान भोवण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे गटातल्या काहींना आता घरी जावं लागण्याची चिन्हे आहेत. कोकाटे यांना मंत्रिपद जाणार की खांदेपालट होणार या संदर्भात या आठवड्यात निर्णय होण्याची चिन्हे आहेत. पण एकूणच ज्या पद्धतीनं सरकारची आणि प्रतिमा मलिन होत आहे, त्यामुळं काही मंत्र्यांना घरी घालवून नव्या नेत्यांना संधी देण्यासंदर्भात सध्या मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून याच आठवड्यात मंत्रिमंडळाच्या एकूणच फेरबदल होणार हे जवळजवळ नक्की आहे. त्या दृष्टीने जोरदार हालचाली वाढलेल्या आहेत. मुळात संजय राठोड यांचेही वादग्रस्त प्रकरण होतं. त्यानंतर भरत गोगावले, दादा भुसे हेही अलीकडे सतत वादग्रस्त ठरत आहेत. यामुळे आता नेमकं किती मंत्र्यांना घरी जावं लागणार, त्यात भाजपचे कोण असतील का, पवार गटाचे कोण असतील का आणि एकनाथ शिंदे गटाचे किती असतील, या सगळ्या संदर्भात आता हळूहळू काही हालचाली सुरू झालेल्या आहेत. याशिवाय आता जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहेच. त्यांची अनेक महिने चर्चा सुरू आहे की ते भाजपमध्ये जाणार.
त्यामुळे त्यांच्या संदर्भात काही निर्णय होणार का, तोही होऊ शकतो. कारण काही मंत्र्यांना जर डच्चू दिलं तर जयंत पाटील यांनाही कदाचित मंत्रिमंडळात स्थान मिळू शकते. पण त्या दृष्टीने हालचाली सध्या सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोणाला डच्चू मिळणार, कोणा कोणाचा पत्ता कट होणार, यात भाजपच्या एक दोन मंत्र्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. शिंदे गटावर निश्चितपणे हा मोठा दणका बसणार आहेच आणि पवार गटाचेही एखादा मंत्री याला अपवाद ठरण्याची चिन्हे नाहीत. यामुळे आता नेमकं कोण या वादग्रस्त प्रकरणात घरी जाणार याची उत्सुकता आहे. आता केंद्रीय मंत्री अमित शहा हेच या संदर्भात निर्णय घेणार आहेत. काय निर्णय घेतील, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात काय बदल होईल हे लवकरच कळेल. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.